नमस्कार मित्रांनो, आपण प्राणायामाचा अभ्यास शिकलात, त्याच्याबरोबर प्राणायामाच्या अभ्यासाबरोबर आपणाला कुंभकाचाही अभ्यास शिकायचा आहे. तर कुंभकाचा अभ्यास शिकण्यासाठी तर सुरुवातीला कुंभकाचे मी फायदे सांगतो. तर कुंभक केल्यानंतर मेमरी शार्प होते, मेडिटेशनमध्ये त्याचा चांगला उपयोग होतो, श्वासोश्वासाची क्रिया ही अतिशय मंदगतीने चाललेली असते. जसजसे आपले श्वास मंद मंद चालतात याचा अर्थ असा होतो की आपण दीर्घायुष्य आहोत, दीर्घायुष्य होत चाललेलो आहोत. तर मित्रांनो, कुंभकाचा अभ्यास करण्यासाठी सुरुवातीला मी तुम्हाला कुंभकाचे प्रकार सांगतो. तर कुंभकाचे प्रकार एकूण तीन आहेत. एक आंतरकुंभक, एक बाह्यकुंभक आणि तिसरा केवळ कुंभक. आंतरकुंभक म्हणजे काय, तर श्वास आत घेऊन रोखून ठेवणे. बाह्यकुंभक म्हणजे काय, श्वास बाहेर सोडून थांबणे. आणि केवळ कुंभक म्हणजे काय, तर केवळ कुंभक हे श्वास घ्यायचाही नाही आणि श्वास सोडायचाही नाही. त्या जी अवस्था होते ते दाखवता येत नाही, फक्त सांगता येत नाही, पण हे क्रिया केल्यानंतर तुम्हाला ते निश्चित बघता येईल की त्यावेळी आपल्या मनाची स्थिती अशी होते की श्वास घेऊही वाटत नाही, श्वास सोडूही वाटत नाही, निवांत बसून राहावं, निवांत बसून राहावं असं वाटतं. आणि केवळ केवळ कुंभक जर साध्य झाला तर तुमचं हृदय आणि फुफ्फुस शंभर टक्के काम करते, हे तुम्हाला जाग्याला रिझल्ट मिळतो. तर मित्रांनो, हा आंतरकुंभकाचा अभ्यास आणि बाह्यकुंभकाचा अभ्यास मी तुम्हाला स्पेशल स्पेशल आणि स्पेशल देणार आहे. तर सुरुवातीची माहिती एवढीच देतो. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा.